राश्ट्रावादी ने राश्ट्रावादी ने राश्ट्रावादी ने राश्ट्रावादी ना ना या बैठकीतली एक बातमी अशी आहे की मान्य त्यांनी शिंदे एक वेळेस चालतील महापालिकेला पण राष्ट्रवादी सोबत युती नको असा त्यांचा सूर आहे याबाबत तुमची काही चर्चा झाली आहे तुमचा निर्णय काय असेल जर आम्ही तिघं बसून तो निर्णय घेऊ काळजी करू नको राष्ट्रवादीचे आमदार आहेत संग्राम जगताप यांनी म्हटलंय की मुसलमानांकडून कुठली खरेदी करू नका हिंदूंकडून खरेदी करा हा दिवाळी त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही ही, ही भूमिका आमची कालही होती आजही आहे उद्याही राहील शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललो आहे खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं तो सुरळीत होतं परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाही आहे त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे बोललं पाहिजे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे परंतु अशा वेळेस मी तिथे एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं तो म्हणाला की नाही मी त्याच्यामध्ये सुधारणा करील पण ते सुधारणा सुधार करताना दिसत नाही त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नव्हती असं मला काही मी कावडा नाही आहे त्याला तू करतो का आणखीन कुणी करतो ये, ये ना ते मला माहिती दादा या गोळ्या दुष्काळ संदर्भात शेतकऱ्यांना काही मदत अजून मिळाली नाही काही ठिकाणी पंचनामे जे आहेत ते तसेकडून केले जात नाही अनेक तक्रारी शेतकऱ्यांचे आम्ही सगळे पैसे उपलब्ध करून दिलेले आहे पहिले पाच दहा हजार रुपये देत होतं ते देऊन झालेले आहेत धान्य देऊन झालेलं आहे इतरही बाबतीमध्ये काही काहींनी स्वतः स्वयंपूर्ण तिथं काही मदती पाठवलेल्या आहेत आणि आम्हाला दिवाळीच्या आत जो काही बत्तीस हजार कोटीचा पॅकेज आम्ही दिलेलं आहे ते आम्हाला करायचं आहे मी काल मुंबईवरून इकडं येत असताना मी ओपी गुप्ता म्हणून आमचे ए सी एस फायनान्स आहे त्यांनाही सांगितलं जो जो काही निधी लागेल तो तातडीनं त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं देण्यात दे यावं केंद्राला प्रस्ताव आपण बघतो प्रस्ताव जो आहे तो पाठवणार होतो तो कधीपर्यंत तो केंद्राला प्रस्ताव एकदा पाठवल्यानंतर त्याच्यात बदल करता येत नाही त्याच्यामुळं मधी हवामान खात्याने सांगितलेलं होतं की अजून एकदा वादळ आणि काही शक्यता वर येण्याची आहे विशेषतः कोकणात वगैरे आणि त्यामुळं आम्ही थोडं थांबलो आहे आणि एकदा सगळीकडचे आकडे आल्यानंतर माहिती आल्यानंतर पंचनाम्याच्याबद्दलच्या सगळ्या बाबी विहिरींचं नुकसान घरांचं नुकसान शेतीचं नुकसान चानुख्षान, चानुख्षान। आ, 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 जमीन ख खरडून गेल्याचं नुकसान ह्या सगळ्याच्याबद्दल पुलांचं नुकसान रस्त्यांचं नुकसान हे आम्ही त्यांना काही मुदत दिली का परवा दिवशी आम्ही चीफ सेक्रेटरी सगळे बरोबर होतो तेव्हाही त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब ह्या कलेक्टरांना सांगा आणि काही भागात जिथं दलदल आहे तिथं अजून पंचनाम्याच्याकरता लोकांना जाता येत नाही पण आता ऊन पडतं आहे पूर्णपणे अशी हडकते त्याच्यामुळं वापसा ज्याला आपण म्हणतो तसं येतोय त्याच्यामुळं तिकडच्या आकडे आले की आम्ही तो प्रस्ताव केंद्राला पाठवाय पाठवणार आहोत बाबासाहेब पाटलांनी बेतान वक्तव्य शेतकऱ्यांबद्दल केलंय काही आम्ही कर्जमाफीचं आश्वासन देत असतो फक्त ते निवडणुकांसाठी देतो आणि कर्जमाफी मी त्याला मी त्यांना विचारीन असं वास्तव असं वक्तव्य बळीराजाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये करण्याचं काहीच कारण नाही ह्या मंत्री महोदयांनी तसं वक्तव्य केलेलं असेल तर मी त्यांच्याशी बोलीन आणि मी त्यांना जे काही सांगायचं आहे त्या दोन गोष्टी सांगीन शेतकरी हा बळीराजा आहे लाखाचा पोशिंदा आहे त्या संदर्भामध्ये बत्तीस हजार कोटीचा पॅकेज देत असताना मुख्यमंत्र्यांनी आप तिथल्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारलेला होता त्याला उत्तर दिलेलं आहे जेवढे करता येणे शक्य आहे आणि जनता प्रतिसाद देईल तोपर्यंत आणि तू प्रतिसाद देशील तोपर्यंत औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा मी तुम्हाला सांगू का जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्या काय झालं आहे काय आपण अधिकचं दिलं पाहिजे हा सगळा विचार करून निर्णय घेतात आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं आहे तुटपुंज आहे हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे असं काही काही वक्तव्य ते, ते बोलत असतात वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे आपण त्या त्या पदावर असताना आपली सरकार असताना आपण काय केलं कुठपर्यंत केलं कशा पद्धतीनं केलं अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने घटनेत दिले उद्धव ठाकरे आहे आहेत ते उद्धव ठाकरेंच्या मोर्चा माहिती आहे त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं कुणी न व्हावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे बऱ्याचदा आता आव्हान करतात अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय सुज्ञ नागरिकांनी ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हाव वह, म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि यांनी त्याला प्रतिसाद दिला आहे गणपतराव गणपतराव देशमुख घरावर घटना घडली मी सांगू का आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता का म्हणे पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने केलेला असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक करा महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी आठवून भरून एकत्र येण्याची काही आहेत कारण चर्चा कारण भाजप सोबत लढणार आहे भाजपचा बा, अधिकार तुला दिला तो पण तो लढणार आहे संकेत दिले, दिले संकेत दिले। दिले। संके मला वाटलं मला वाटलं सूत्रांच्या माहिती नाही नाही त्याच्यामध्ये काय आहे शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं त्याच्यामुळे ते, ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत आढावा घेणार आहेत त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे त्याच्यामुळे दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्याबद्दलचं चित्र स्पष्ट होतं असं म्हटलं गेलं तुमच्यासमोर बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोललं त्याला काही वेळ पार त्या गोष्टीला त्यांनी त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आले आणि त्याच्यावर आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे सुधारणा होती दादा मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका होत्या त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्वाची माहिती अशी समोर येते आहे की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली सोबळावर लढाईची स्वबळावर लढा अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते त्यांना अधिकार आहेत तुम्ही काय कॉल घ्यायचा तो कॉल घेऊला माहीत आपली काय भूमिका अजित पवार तरी राष्ट्रवादीचा आहे त्यांनी मध्ये सांगितलेलं तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला पंधरा वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिचा आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली त्या त्या जिल्ह्यातली त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात काही काही जणं अजिबात एक औरंगाबादमध्ये उद्धव ठाकरेंचा मी तुम्हाला सांगू का जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्यात काय झालंय काय आपण आधीचं दिलं पाहिजे हा सगळा विचार करून निर्णय घेतात आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं आहे हे तुटपुंज आहे हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे आपण त्या त्या पदावर असताना आपली सरकार असताना आपण काय केलं कुठपर्यंत केलं कशा पद्धतीनं केलं <ंग> अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने घटनेत दिलेला उद्धव चर्चा आहे ते उद्धव ठाकरेंच्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं हो कुणी न व्हावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे बऱ्याचदा आता आव्हान करतात अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय शून्य नागरिकांनी ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा म्हणजे व्हावंचं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल मी सांगू का आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता का म्हणे पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीनेही केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक करा आणि महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रपती अडून बाहेरून एकत्र येण्यात त्या आहेत साहित्य कारण चर्चेला आहे बाहेर कारण भाजप सोबळवर लढणार आहे भा भाजपचा अधिकार तुला दिला तो पण तो लढणार आहे संकेत दिले संकेत दिले संकेत दिले मला वाटतं मला वाटतं सूत्रांच्या माहिती नाही नाही त्याच्यामध्ये काय शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण जन... आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं त्याच्यामुळे ते, ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत आढावा घेणार आहेत त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे त्याच्यामुळे दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्याबद्दलचं चित्र स्पष्ट मुख्यमंत्र्यांकडून असं म्हटलं गेलं की युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आढळणार बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोलणं त्याला काही तुम्ही फार त्या गोष्टीला आणि त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आले आणि त्याच्यावर आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे सुधारणा होईल दादा मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका होत्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्त्वाची माहिती अशी समोर येते आहे की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली स्वबळावर लढायची स्वबळावर लढा अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते आहेत त्यांना अधिकार आहेत तुम्ही काय कॉल घ्यायचा तो कॉल घ्या माहिती आपली काय भूमिका अजित पवार कोणतरी राष्ट्रवादीचा ता आहे त्यांनी मध्ये सांगितलेलं तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला पंधरा वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली त्या त्या जिल्ह्यातली त्या त्या, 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 त्या परिसरातली वेगवेगळी असते आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात काही काही जणं अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही काहीजणं हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेले की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा ज्यांची प्रतिमा चांगली आहे त्यांच्यावर दोन नंबरचे गुन्हे बिन्हे नसतील अशा चांगल्या लोकांना जेवढे येतील त्यांना आम्ही घेत राहू आम्ही बेरजेचं राजकारण करतोय तुला यायचं असेल तर तू जागारीचे सगळे चेक करणार जेव्हा नाही नाही आम्ही साधारण आपल्याला माहिती मिळत असते आणि जर कुणाची खराब प्रतिमा असेल तर आम्ही त्या बाबतीमध्ये प्रतिसाद देतो अनेक जणांबरोबर फोटो यायला लागले राम शिंदे रोहित शिंदे मी एक परवाच तुम्हाला सांगितलंय की कालच सांगितलंय सॉरी कालच सांगितलं की अनेकांच्या बरोबर फोटो जण काढतात ती व्यक्ती दोन नंबरची आहे का एक नंबरची आहे का तीन नंबरची आहे का अंडरवर्डची आहे काही आपल्याला माहिती नसतं तिथं रुलिंग पार्टीमध्ये असले तर पोलिसांनी लक्षात आणून दिलं पाहिजे की हे आमच्या जवळपास फिरतले नाही पाहिजे आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात अनेकांचे मी तुम्हाला सांगू का सगळे काचेच्या घरात राहतात त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आरोप करणाऱ्यांनी पण आत्मपरीक्षण करावं की आपल्यातलं कुणी काही भाषण केलं आहे का आपण कुणाचं कौतुक केलं आहे का आपल्या घरच्यातल्या महिलेनी केलं आहे का आपल्या आईनी केलं आहे का जरा माहिती घेऊन बोललं तर ते जास्त बरं होईल काय होतं काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात आणि तो उत्साह कधी कधी अडचणीचा ठरतो काही राजकारणात नाही असं म्हणाले मग कोण मी बाकी मी कोणाचं काही विचारलं नाही मी जनरल मी जनरल बोललो रवींद्र धनगेकर मागच्या काही दिवसांपासून चंद्रकांत पाटील असू देत किंवा समीर पाटील या सगळ्यांवर ताशेरे ओढतायत वेगवेगळे आरोप करतायत मात्र त्यांच्याच मुलाचा जो फोटो आहे तो गजा मारण्याचा काय झालंय रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईल की आता आपण काँग्रेसमध्ये नाही आपण शिवसेनेमध्ये धनुष्य बाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे मागे एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना भाजपनी पाठिंबा दिलेला होता आम्ही <laughs> पाठिंबा दिलेला होता आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी ह्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजेत आमच्याबरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजेत कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावं कसली काय होत

जीवाला धोका असेल तर राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागतं तशा पद्धतीनं राज्य सरकार म्हणजे पोलीस राज्य सरकार म्हणण्यापेक्षा आमचा पोलीस विभाग त्याबद्दलचा निर्णय घेईल धन्यवाद धन्यवाद